नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? चला तर मग आप आपण आज आपल्या गावची सैर करूया आणि मी ट्रेननी कसा प्रवास करतो हे आज मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. आणि माझा मोस्टली प्रवास हा खारघरवरून चालू होतो. खारघरवरून मी लोकलनी पनवेल स्टेशनपर्यंत जातो आणि पनवेल स्टेशनवरून मी जी प्लॅनिंग केलेली गाडी असते त्या गाडीने मी खेडपर्यंत जातो. तर आज मी मंगला ट्रेन जी मॉर्निंगला असते सहा वाजून पस्तीस मिनिटाने, त्या ट्रेननी जाणार आहे. आणि खेडला ती साधारणतः नऊ पन्नास दहापर्यंत पोचते, कारण ह्या गाडीला स्टॉप नाही आहे आणि ही दररोज गाडी असते. तर या ट्रेनचं नॉर्मली जनरल डब्याचं जनरलचं तिकीट जे आहे ते हंड्रेड रुपीज आहे आणि थ्री ए थ्री ईचं पाचशे पंचावन्न रुपये, तर टू एचे सेवन सिक्स्टी रुपीज तिकीट आहे. आणि या ट्रेनला तुम्ही बघाल तर चार जनरल डबे आहेत, दोन पाठीमागे आहेत, दोन पुढे आहेत. तर आता ट्रेन आलेली आहे आणि आता या ट्रेनमध्ये मी मोस्टली पुढे न बसता पाठीमागेच बसणार आहे, कारण पाठीमागे जर बसलो तर माझा खेड स्टेशनला मी पाठीमागे उतरू शकतो. अशा पद्धतीने मी ते पाठीमागच्या जनरल डब्यात बसणार आहे. बऱ्याच दिवसानंतर मी तिथे बसत आहे, कारण ऑलमोस्ट माझा प्रवास हा विथ फॅमिली असतो आणि फॅमिली असेल तर आम्ही फोर व्हीलरनेच गावी जात असतो. तर मला जनरल डब्यामध्ये बसायला मिळालं आहे, तुम्ही बघू शकता. आणि जनरल डब्यामध्ये फार मजा येते, मला माहिती आहे, कारण ते वडापाववाल्यांचा आवाज, ते लस्सीवाल्याचा आवाज, भेलपुरीवाल्यांचा आवाज, त्या भाजीवाल्यांचा आवाज मनाला फार आनंद देतो. आणि त्याच्यानंतर गाडी पुढे जात जात ते विनेरे विनेरे म्हणून आमचं जे एक रेल्वे स्टेशन आहे तिथे थांबली.
क्रॉसिंग असल्यामुळे गाडी काही मिनटं तिथे थांबते आणि तिथून मग काही पाच सहा मिनटानंतर जसं क्रॉसिंग कंप्लीट झाल्यानंतर ती खेडच्या दिशेने गाडी जात असते.
गाडी
आणि आता तुम्ही पाहू शकता की आम्ही खेडला पोचलो आहे आणि मी प्रॉबब्ली खेडला पाठीमागच्या डब्यात बसतो, याचं कारण की पाठीमागच्या डब्यात बसल्यानंतर मी खेडला उतरल्यावर ताबडतोब मी बाहेर मला एक्झिट मिळतं आणि तुम्ही बघू शकता की एक्झिट झालो आहे. आणि हे आणि बाहेर आल्यानंतर मला एक गोष्ट पाहायला मिळालं की खेडच्या रेल्वे स्टेशनच्या पाठ बाहेर जे मंडप टाकलेला लोखंडी, पाहून फार आनंद वाटला, कारण बऱ्याच दिवसानंतर गेल्यानंतर मला ते दिसलं. आणि एवढा प्रोग्रेस चांगल्या पद्धतीने आहे. पण एक अजून मला आठवलं की आमचा खेड जे बस स्टॉ डेपो आहे तो अजून जो पूर्वी लहानपणी पाहिलेला त्याची अवस्था आत्ता एवढी बिकट आहे, पण त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. पण ठीक आहे, कुठे ना कुठे तो प्रोग्रेस होतो आहे, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि आता.
आता आमची गाडी आलेली आहे आणि मी आमच्या गावच्या दिशेने जात आहे. तुम्ही पाहू शकता की नागमोडी वळणं आहेत आणि त्याच्यातून प्रवास करायला फार आवडतं. हे आमच्या गावाच्या दिशेने जात असलेला रस्ता, ज्याला आम्ही डेरा बोलतो, तो डेराचा एरिया आहे. आणि पावसाळ्यामध्ये इकडे सर्व हिरवगार असतं आणि दोन्ही बाजूला दोन्ही नद्या असल्यामुळे त्याला अजून शोभा येते. त्याच्यामध्ये एक जगबुडी नदी आहे आणि उजव्या बाजूला सुखाडी नदी आहे. सुखाडी नदी याच्यासाठी की ते उन्हाळा आल्यानंतर सुकून जाते म्हणून तिला सुखाडी नदी बोलतात. असाच प्रवास आमचा पुढे गावच्या दिशेने होतोय. तुम्ही समोर डोंगर दऱ्या आहेत बघू शकता. आणि इथून आल्यानंतर आम्हाला पटकन एक जो टर्न यू टर्न मिळतो तिथे गाडी चढवणं फार अवघड असतं. आणि तुम्ही चांगले एक्सपर्ट असाल तर नक्कीच पहिल्याच टर्न याच्या. तर मी रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर आमची गाडी मला नेण्यासाठी आली होती आणि त्या गाडीत बसून जो कोकणाकडे किंवा आमच्या गावाकडे जाणारा जो नागमोडी जो रस्ता आहे त्याच्यातून जाताना एवढा आनंद होतो विचारू नका. आजूबाजूला झाडे, पण आता सध्या उन्हाळा असल्यामुळे झाडांची का छाटणी वगैरे केलेली आहे, परंतु रस्ते एवढे छान आणि बोलतात ना त्याला मस्का, या प्रकारचे रस्ते आहेत. आणि तुम्ही बघू शकता की या रस्त्याने जाता जाता आजूबाजूला बरेच डोंगर दिसत आहेत. आणि हे जे समोर येतं आहे ते आमचं कालकाई मातेचं मंदिर, जे वडजाई आमचं आहे कालकाय. आणि हा या रस्त्यावरूनच आम्ही केव्हाही देवीला पाया पडल्याशिवाय किंवा तिचं नामस्मरण केल्याशिवाय कुणीही व्यक्ती पुढे जात नाही. ज्याच्याकडे वेळ असेल तो तिथे उतरून तिथे नारळ दिला जातो. तसंच हे पाहू शकता की आम्ही आमचं गाव तसं डोंगरावर आहे, पण सर्व सोयीयुक्त असं आमचं गाव कळमणी. आणि फार छान प्रकारे प्रवास आम्ही गाडीतून करत असतो आजूबाजूला. आणि हाच हीच मजा जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही पावसाळ्यामध्ये जर आलात तर वाह, हिरवागार हिरवागार आणि हिरवगार आणि पाण्यात पाण्याचे वाहणारे धबधबे हे तुम्हाला.
पुढे एक टेकडी आहे, मोठा डोंगर आहे तो आणि त्याच्या पायथ्याशी आमचं गाव आहे. गाव फार छान सुंदर निसर्गाच्या सानिध्यामध्ये बसलेलं आमचं गाव. लेफ्ट साईडला तुम्ही खाली पाहिलं तर मोठी खाई आहे. जवळजवळ तीनशे साडेतीनशे मीटर खाली गेल्यानंतर जगबुडी नदी वाहते. तिथे एक छोटंसं आम्ही डॅम बांधलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही पोहण्याचा आनंद घेऊ शकता. तसंच समोरचे मोठे मोठे पर्वत वगैरे तुम्ही पाहू शकता. आणि पुढे गेल्यानंतर आमच्या टाकी टाकीच्या वाडीचा बसस्टॉप आहे आणि तिथून पुढे गेल्यानंतर तुम्ही आमच्या यू टर्न घेतल्यानंतर पुढे जे तुम्हाला आता दर्शन होईल ते महाबळेश्वरचे प्रचंड मोठे मोठे डोंगर समोर दिसत आहेत.
अरे आमचा प्रवास सुखाचा होत असतो.